नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असे काळ्या वाटणातील झणझणीत वांग्याचा रस्सा कसा बनवायचा हे बघत आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं वांग्याचा रस्सा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला मस्त अशी गावरान कोवळी वांगे घ्यायची आणि धुवून चिरून घेऊन त्यामध्ये मीठ भरून ठेवायचं आहे. तर इथं मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे खोबऱ्याची वाटी अशी भाजून ठेवली, कांदे चार ते पाच भाजून ठेवले, चवीनुसार मिरच्या लागणार आहे, शेंगदाणे आणि आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि कोथिंबीर इथं लागणार आहे. तर सगळ्यात इथं आपल्याला मसाला भाजून घ्यायचा. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये ना आपल्याला हरभऱ्याची डाळ सगळ्यात आधी भाजून घ्यायची. हरभरा डाळ भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आधी थोडीशी हरभरा डाळ भाजून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घालायचे, नंतर त्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत आणि ना हे आपल्याला असं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथं हा मसाला सगळा असा परतून झाला आहे, ह्या आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तर इथं मिरची भाजून झाली. आता ना आपल्याला सगळा मसाला भाजून झाला आहे, तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि इथं चार ते पाच चमचे तेल गरम करायला ठेवलं, यामध्ये हळद घातली आणि आपण हे मीठ भरलेले वांगे यामध्ये घालायचे आणि हे वांग आपल्याला तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता वांगे सगळे परतल्यानंतर एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला ना फक्त आपण जे कांदे भाजलेले होते ना त्याचंच वाटण यामध्ये घालायचं आणि ना हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर इथं मी मसाला काढताना ना सगळं वाटण असं पाणी घालून न वाटता काही कोरडं ठेवले, यामुळे ना आपले मसाले ना पटकन असे परतले जातील. तर हे बघा तिथं कांद्याच्या वाटणाला छान असं तेल सुटलं, यामध्ये ना हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे खोबरं याचंही वाटण कोरडंच ठेवलं आहे आणि हे यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं याला तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं. असं केलं की काय होतं ना, भाजी ना खूप छान होते आणि भाजीला रंगही मस्त येतो. आता या सुटलेल्या तेलामध्येच आपल्याला ना इथं मी कोल्हापुरी घाटी मसाला घातला आहे आणि हा आपल्याला परतून घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला वांगे परतून घ्यायचे आहे. आता हे वांगे परतून या मसाल्यामध्येच इथे वांगे हे परतून घ्यायचे आहे आणि हे बघा मस्त असे वांगे परतले की यामध्ये ना आपल्याला गरम पाणी करून घालायचं आहे. आता इथं पाणी गरम केले, यामध्ये ना आपल्याला मीठ घालायचं आणि भाजी आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची.
पाणी घालून. आता बघा अशी मस्त अशी आपले पाच ते सात वांगे असल्यामुळे थोडंसं पाणी घातले आणि मस्त अशी आपली दाटसर वांग्याची भाजी तयार झाली. आता याच्याऐवजी ना तुम्ही थोडंसं पाणी वाढवून मस्त अशी पातळ भाजी करू शकता. आता यामध्ये वरतून घालायची कोथिंबीर आणि तयार झापली झाली आपली मस्त अशी काळ्या वाटणातील वांग्याचा रस्सा. तर हे बघा मस्त अशी एक टांगी मुरगा कसा तयार झाला आहे. बघताच तोंडाला पाणी सुटणार हे वांगं तयार झालं आहे. आवडलं तर लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.